सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असणारे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त काल दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता चार हुतात्मा पुतळा सोलापूर येथून जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्त्यापर्यंत गो एकता दौड कार्यक्रम श्री गिरीशभाई शहा, समस्त महाजन यांच्या मार्गदर्शनानुसार आयोजित करण्यात आला. गो एकता दौड कार्यक्रमाची सुरुवात गोपूजनाने करण्यात आले. गोशाळेतील प्रत्येक पशूंना 100 रुपये चाऱ्यासाठी व व्यवस्थेसाठी अनुदान मिळावे याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना हरिभक्त परायण पुष्पलता पाटीलताई महाराज व सुश्री उमा बिराजदार, श्री महेशभाई भंडारी, केतनभाई शहा, हिंदवी सेना प्रमुख सुधीर बहिरवाडे, प्रवीण तळे, विजयकुमार पिसे, अभय कुलते व विश्व हिंदू परिषद, RSS, Bajrang दलाचे व हिंदवी सेना कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. श्री व सौ आरती देवीदास मेटकरी, अण्णासाहेब सुपनवर, श्रीमती माधुरी पारपल्लीवार, विज्जू यादव, शुभम साठे, राजेश वडशेरला, सुभाष राजपूत आदी गोसेवक यांच्या सहभागाने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुद्रप्पा बिराजदार यांनी केले.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
बोला. नाही, साईडला, साईड, साईड, साईड. तो ओव्हरलॅप. चला, राईट.
जय गौ माता. उमाबाई धोंडप्पा बिराजदार, राहणार वडकबाळ, तालुका दक्षिण सोलापूर. आदर्श कामधेनू संशोधन संस्था संचलित श्री कट्टेवा देवी गोशाळा जे मी तसेच महाराष्ट्र गोशाळा महासंघ याचे सचिव आहे. आज आमच्या समस्त महाजनचे गिरीशभाई शहाणे आम्हाला प्रत्येक आपल्या जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन द्यायला सांगितलं आहे. त्या निवेदनाचा विषय असा आहे, सरकार कौशल्य गौशालाओं और पांजरापोलों को 100 प्रतिदिन प्रति पशु सहायता राशि प्रदान करे, एक स्थायी अवसंरचना कोष बनाया जाए, जिससे आश्रय, चारा, जल व चिकित्सा सुविधाएं सुदृढ़ हो. सभी राज्यों में पंजीकृत गौशालाओं को एक समान नीति के तहत आर्थिक सहायता मिले. एकता दिवस पर यह संदेश दिया जाए कि देश को एकता तभी सार्थक है जब हर जीव सुरक्षित और पोषित है.
त्यामुळं आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दिवस, जसं मनुष्याला एकतेची गरज आहे तसंच गोरक्षा दौड हे अत्यंत आता काळाची गरज झालेली आहे. त्यामुळं जास्त विस्तृत माहिती आमच्या महासंघाचे अध्यक्ष यांनी देतील.
Right sir.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय गोमाता. मी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल यातर्फे आता आपले भारताचे पोलादी पुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मदिनाप्रित्यर्थ एकता दिवस आज उपक्रम राबवण्यासाठी गोमाता दौड ही काढलेली आहे. तरी आज देशभरात सर्व ठिकाणी गोमाता ही राज्यमाता तर घोषित झालेलीच आहे, पण आता गोमातेचा राज्यस्तरीय दर्जा वाढवून तो एक देश पातळीवर गोमातेचं संवर्धन, म्हणजे गोसंवर्धन राष्ट्रमाता व्हावी यासाठीच आम्ही ह्या संकल्पनेने आज ही दौड काढलेली आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे आम्ही ही दौड आज पूर्ण करतो.
जय श्रीराम. मी हिंदवी सेना महाराष्ट्र संस्थापक गोरक्ष दल. आज राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती, आज पोलादी पुरुष यांची जयंती. त्यामुळं आज आम्हाला वरनं सांगण्यात आलेलं आहे गोसेवा आयोगाकडनं की सर्व जिल्ह्यातून गोदिंडी काढण्यात यावी. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की एका न्यायाधीशाने न्यायालयात निकाल दिला होता की गोमाता वाचलं तर आपला देश वाचल, गोमाता संपली तर आपला देश संपल आणि गोमाता आहे तर आपलं अस्तित्व आहे. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कारण की पूर्ण जगाच्या पाठीवर आज प्रत्येक देशामध्ये भारतीय गोवंशाला आज खूप मागणी आलेली आहे आणि त्यामुळं हे देशी गोवंश टिकावं, वाढावं त्यासाठी हा सर्व प्रयत्न चालू आहे. त्यामुळं आज आपण सरकारला जे प्रतिदिन 50 रुपये देत आहे सरकार, ते प्रत्येक 100 रुपये वाढवलं पाहिजे आणि गोशाळेमध्ये पत्र्याचे शेड, पाण्याची व्यवस्था, चारा पाण्याची व्यवस्था ही वाढली पाहिजे. यासाठी आज आम्ही सरकारला निवेदन देत आहोत की तुम्ही लवकरात लवकर हे मागणी पूर्ण करा आणि गेल्या वेळेला जे पाठीमागचं राहिलेलं अनुदान आहे ते सुद्धा सरसकट द्या आणि जे पूर परिस्थितीमध्ये आता जे काही लोकांचे जनावरं गेलेले आहेत, गोमाता संपलेली आहे, त्यांना परत पूर्वस्थितीमध्ये आणून त्यांच्या दरवाजामध्ये हे देशी गोवंश राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही आज निवेदन द्यायला आलो. जय श्रीराम, जय गोमाता.